नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्याविषयी घोषणा या तारखेला होणार. पगारात 4300 आणि पेन्शनमध्ये 2160 रुपयांची वाढ शक्य. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्रीय कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या महागाई भत्त्याचा आणि निवृत्तीधारकांना मिळणाऱ्या महागाई सवलतीचा निर्णय लवकरच होण्याची शक्यता आहे. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात दरमहा सुमारे 4300 रुपये आणि निवृत्ती वेतनधारकांच्या पेन्शनमध्ये 2160 रुपये वाढ होण्याची अपेक्षा आहे. या संदर्भातील अंतिम निर्णय सरकार लवकरच घेऊ शकते. महागाई भत्ता वाढवण्याबाबत निर्णयाची प्रतीक्षा का सुरू आहे? सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या महागाई भत्त्याचे पुनरावलोकन सहसा वर्षातून दोनदा होते, जानेवारी ते जून आणि जुलै ते डिसेंबर या कालावधीत. मात्र यावेळी हा निर्णय अपेक्षेपेक्षा उशिरा घेतला जात आहे. यंदा होळीपूर्वी निर्णय होण्याची शक्यता होती, पण सरकारने अद्याप अधिकृत घोषणा केलेली नाही. 19 मार्चला केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय होईल असे वाटले होते, पण तसे झाले नाही. आता पुढील आठवड्यात होणाऱ्या कॅबिनेट बैठकीत यावर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे. हा निर्णय मंजूर झाल्यास डीए वाढीची अंमलबजावणी जानेवारी 2025 पासून केली जाईल आणि एप्रिलच्या पगारात जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्चचे एरियर्स मिळतील. महागाई भत्ता हा सरकारी कर्मचाऱ्यांच्या मूलभूत वेतनावर आधारित असतो, तर महागाई सवलत निवृत्ती वेतनधारकांच्या त्यांच्या मूळ पेन्शनवर दिली जाते. यामागील उद्देश महागाईच्या परिणामांपासून कर्मचाऱ्यांना आणि निवृत्ती वेतनधारकांना दिलासा देणे हा आहे. महागाई दरामध्ये झालेल्या बदलानुसार सरकार दर दर 6 महिन्यांनी डीए आणि डीआरमध्ये सुधारणा करते. हा लाभ फक्त सरकारी कर्मचारी आणि सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रमांमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना मिळतो. खासगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना याचा लाभ मिळत नाही. सरकार प्रथमतः जानेवारी ते जून मधील वाढीची घोषणा होळीपूर्वी आणि जुलै ते डिसेंबर मधील वाढीची घोषणा दिवाळीपूर्वी करते. मात्र यंदा जानेवारी जून 2025 मधील वाढीची घोषणा विलंबाने होत आहे. महागाई भत्ता किती वाढू शकतो? सूत्रांच्या माहितीनुसार महागाई दराच्या सध्याच्या स्थितीचा विचार केला असता यावेळी डीएमध्ये 2% वाढ होण्याची शक्यता आहे. सध्या डीए दर 53% आहे, जो वाढीनंतर 55% होऊ शकतो. ही वाढ All India Consumer Price Index सीपीआयच्या जुलै ते डिसेंबर 2024च्या आकडेवारीवर आधारित असेल. महागाई भत्ता वाढल्यास किती फायदा होईल? सरकारी कर्मचाऱ्यांना होणाऱ्या संभाव्य फायद्याची आकडेवारी पुढील प्रमाणे आहे. मूलभूत वेतन 18,000, 2% वाढ झाल्यास दरमहा 360 रुपये अधिक मिळतील. वार्षिक लाभ 360 गुणिला 12 म्हणजे 4320 रुपये. मूलभूत पेन्शन 9000 रुपये, 2% वाढ झाल्यास दरमहा 180 रुपये अधिक मिळतील. वार्षिक लाभ 180 गुणिला 12 म्हणजे 2160 रुपये. काही अहवालानुसार डीएमध्ये 2 टक्केपेक्षा अधिक वाढ होण्याची शक्यता आहे. भारतीय रिझर्व्ह बँकेने सध्याच्या आर्थिक वर्षासाठी महागाई दराचा अंदाज 4.5 टक्केवरून 4.8% केला आहे. यामुळे सरकार 2 टक्केच्या जागी 4 टक्केपर्यंत डीए वाढवू शकते. धन्यवाद.